जळगाव जिल्ह्यात टोळीने गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांना वचक बसण्यासाठी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी चाळीसगाव तालुक्यातील दोघांना हद्दपार केले आहे. त्याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडून चौकशी करण्यात आली होती. चौकशीत त्यांचा सामाजिक उपद्रव निष्पन्न झाल्याने त्यांना जळगाव जिल्ह्यातून सहा महिन्याकरता हद्दपार करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा पोलिसांकडून देण्यात आली आहे. चाळीसगाव शहरकडील हद्दपार प्रस्ताव प्रमाणे गुन्हेगार टोळी प्रमुख जगदीश जगन्नाथ महाजन, दादू उर्फ विशाल जगदीश महाजन, दो, दोघे राहणार नेताजी पालकर चौक चाळीसगाव यांच्या विरुद्धचा चाळीसगाव पोलीस स्टेशनला खून, खुनाचा प्रयत्न, दंगल करणे, घातक हत्यार असे एकूण दहा गुन्हे दाखल करण्यात आले आहे. या गुन्हेगारांनी सदरचे गुन्हे टोळीने केलेले आहेत. सदर हद्दपार प्रस्तावाची चौकशी उपविभागीय पोलीस अधिकारी चाळीसगाव उपविभाग यांनी केलेली आहे. सदरचा हद्दपार प्रस्ताव हा चाळीसगाव पोलीस स्टेशनकडून तयार करून पोलीस अधीक्षकांकडे पाठवण्यात आला होता. चौकशी अंती गुन्हेगारांना सहा महिनेकरिता जळगाव जिल्ह्याच्या हद्दीतून हद्दपार आदेश पारित केलेले आहे. तन्वीर शेख यांचा report, Buland police times, Chalisgaon.